ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रियाने आता पूर्णाजीच्या डोक्यामध्ये एक पिल्लू सोडलेलं असतं. प्रिया पूर्णाजीला सांगायला लागते, पूर्णाजी, ज्याप्रमाणे अर्जुनच्या रूममध्ये मला ती फाईल सापडली ना, त्याचप्रमाणे अर्जुनच्या रूममध्ये अजून एक फाईल आहे, ती म्हणजे डिवॉर्सची फाईल. यावरती प्रताप म्हणतो, काय? यावरती प्रिया सांगते, हो, आणि त्या फाईलमध्ये ना, म्हणजे मी ती फाईल पाहिली नाही, पण त्यांनी त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या वेळेलाच डिवॉर्सचे पेपर साईन करून घेतलेत. त्यावरती सायलीची पण साईन आहे आणि त्यावरती अर्जुनची सुद्धा साईन आहे. मला काय वाटतंय, जर का आपल्याला या सगळ्यामध्ये सायलीपासून तिचा आता पिछा सोडवायचा असेल ना, तर आपण या डिवोर्स पेपरवरती सही करून घेऊ. यावरती पूर्णाजी म्हणते, बरोबर आहे, असंही अर्जुन आपलं काही ऐकणार नाही. त्या दिवशीसुद्धा तू सांगितलंस की तो चाळीमध्ये गेला होता, त्याने चाळीमध्ये फ्री मेडिकल कॅम्प लावला मधुभाऊंच्यासाठी आणि त्यानंतर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा मी आजारी असताना तो आता तिकडे गेला होता. त्यामुळे मला नाही वाटत की अर्जुन त्या मुलीचा पिछा आता सोडेल. म्हणून मला वाटते तुझी ही आयडिया योग्य आहे. मला काय वाटतं माहिती आहे का कल्पना, तू आणि अस्मिता अर्जुनच्या रूममध्ये साफसफाई करायला जा आणि त्यानिमित्ताने का होईना पण त्याच्याकडून तुम्ही आता ते डिवोर्स पेपर काढून घ्या. ज्या वेळेला हे डिवोर्स पेपर तुम्ही काढून घ्याल ना, त्यावेळेला आपण ते डिवोर्स पेपर फाईल करूया आणि हे फाईल करून झाल्यावरती मग मात्र अर्जुन आणि सायली यांचा डिवोर्स कसा होत नाही ना तेच मी बघते. असं म्हटल्यावरती कल्पनाला खरं तर ही गोष्ट पटत नसते. कल्पना म्हणते, पूर्णाई, मला वाटते आपण त्याच्याशी बोलूया का? असा डायरेक्ट निर्णय घेणं आपण कितपत योग्य आहे? यावरती पूर्णाई म्हणते, योग्य आहे. त्याने आपल्याला सांगून कोणता निर्णय घेतला का? नाही ना? मग आता काहीही झालं तरी आपण त्याला विचारायचं नाही. कल्पना, तुला हे सगळं करायला लागेल. प्रियाने डाव रचलेला असतो तो म्हणजे आता डिवोर्सचे पेपर फाईल करण्यासाठी डिवोर्सचे पेपर शोधण्याचा. पण तिला माहीत नसतं डिवोर्सचे पेपर शोधत असताना आता खूप मोठा पुरावा कल्पनाच्या हातामध्ये सायलीच्या खरेपणाचा लागणार असतो. आता प्रताप सांगत असतो, कल्पना, पूर्णाजीने जे सांगितलंय ते तुला करायलाच पाहिजे. त्याच वेळेला अश्विन खाली येतो आणि अश्विन म्हणायला लागतो, मम्मा, मला ना खूप मोठं हॉस्पिटलमध्ये ऑपरेशनसाठी इमर्जन्सी आलेली आहे, मला जायला पाहिजे. त्यावरती प्रताप म्हणतो, कल्पना, हीच वेळ आहे, अर्जुन पण घरात नाही आहे, अश्विन पण बाहेर पडलेला आहे, उगाचच लपून छपून करण्यापेक्षा तू आता एक काम कर ना, ए तू ताबडतोब अर्जुनच्या रूममध्ये जा. अस्मिता म्हणते, हो मम्मा, तू एकटी जाणार नाही आहेस, कारण कारण मला पूर्णाजीने सांगितलेलं आहे की तू सुद्धा तिच्यासोबत जा आणि म्हणून मी सुद्धा अर्जुनच्या रूममध्ये येणार. असं म्हटल्यावरती आता तिला कल्पना सांगते ये. असं म्हणत कल्पना साफसफाईचं सामान घेऊन येते आणि शोधाशोध करायला लागते. कुठे काही सापडते का, काही सापडते का? यावरती आता तिला कल्पना सांगायला लागते, अगं ते बेडच्या खाली कसं असेल, मला नाही वाटत बेडच्या खाली असेल. तू इकडे जिथे त्या दिवशी तुम्हाला फाईल सापडली होती तिथे बघ ना. त्यावरती अस्मिता म्हणते हो, त्या दिवशी आम्ही बेडवरती बसलो होतो, त्यानंतर आमची नजर समोर गेली आणि मग ए सी आमचा माझा रूममधला बंद पडला म्हणून मी इकडं ए सी लावला आणि या शेल्फमध्ये असं काहीतरी होतं आणि ह्या कपाटात फाईल होती. यावरती मग आता कल्पना सगळे बुक्स वगैरे काढते, कुठे आता ती फाईल मिळते का हे पाहण्यासाठी, डिवोर्स पेपर मिळवण्यासाठी आणि अर्जुन सायलीचा डिवोर्स करण्यासाठी सगळ्यांनी जणू चंगच बांधलेला असतो. काहीही झालं तरी अर्जुन सायली यांना वेगळं करायचं हा आता सगळ्यांनी पण घेतलेला असतो. मग आता कल्पना सगळी शोधाशोध करत असते आणि त्याच वेळेला इकडे अर्जुन नेमका खाली येतो. अर्जुन येतो आणि अर्जुन विचारायला लागतो, मला घरामध्ये आज कोणीच दिसत नाहीये, सगळेच जण अगदी शांत शांत आहे. आता अर्जुनला पाहिल्यावरती प्रताप गडबडतो. प्रताप म्हणायला लागतो, तू आणि तू लवकर आलास? यावरती अर्जुन म्हणतो हो, म्हणजे खरं सांगू तर मला या सगळ्यामध्ये ना काम लवकर आटपलं म्हणून मी घरी लवकर आलो. तर असं म्हटल्यावरती प्रताप आता मोठ्याने आवाज द्यायला लागतो, कल्पना कल्पना अगं अर्जुन आलेला आहे. यावर अर्जुन म्हणतो का मम्माला का आवाज देताय? त्यावरती आता इकडे सांगायला लागतो प्रताप, काही नाही, म्हणजे खरं तर कल्पना ना तुझ्या रूमची आवराआवर करते म्हणून तू आत्ता सध्या त्या रूममध्ये जाऊ नको. तू रूममध्ये न जाता सध्या इथेच थांब, कारण तिकडे सगळी धूळ वगैरे पडलेली आहे, तुला धुळीची ॲलर्जी आहे ना. यावरती आता अर्जुनला संशय येतो, माझ्यापासून लपून छपून काहीतरी या घरात चालले ही गोष्ट त्याला समजते आणि आता अर्जुन थोडासा गडबडतो. मग अर्जुन तिथेच थांबतो. नक्की आता ह्यांना माझ्या रूममध्ये काय हवं असेल, असू दे, काहीही हवं असेल, जे काही शोधायला नको होतं ते तर ह्यांनी सगळं शोधून काढलेलं आहे. आता शोधलं काय नाही शोधलं काय, काय फरक पडतोय असं म्हणत अर्जुन आता खालीच थांबतो. तोपर्यंत इकडे कल्पना आता फाईलवरती फाईल सगळ्या काढायला लागते. एक एक फाईल काढत असताना आता तिच्यासोबत तिला एक दुसरीच डायरी सापडते आणि त्या डायरीमध्ये लिहिलेल्या सगळ्या गोष्टी, ज्या गोष्टी आता सायलीने लिहून ठेवलेल्या असतात त्या गोष्टीसुद्धा तिला दिसतात. सायलीने लिहिलेलं असतं की या घरामध्ये मी जेव्हा जेव्हा आले त्या त्या वेळेला पहिल्यांदा या घरात आले तेव्हा तेव्हा मला जे प्रेम माहीत नव्हतं, जी आपुलकी माहीत नव्हती, ती प्रेम आपुलकी या घराने मला दिली. मी या घरच्या लोकांना फसवत आहे, या घरच्या लोकांशी खोटं बोलत आहे. मी अर्जुन सरांना कित्येक वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की मला ह्या घरच्यांसोबत खोटं बोलून राहायचं नाही आहे, पण अर्जुन सरांनी मला हे सगळं थांबवायला सांगितलं की काहीही झालं तरी माझ्या घरच्यांना मीच खरं सांगणार. आणि मी कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये अडकलेले होते, कारण कारण मला मला मधुभाऊंना वाचवायचं होतं आणि त्यामुळे मी हे सगळं करते, मी हे पाप करते. मी याआधीसुद्धा पूर्णाई आणि कल्पना आईंना सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण मला अर्जुन सरांनी दरवेळेला खोट्यात पाडलं आणि मी हे सगळं सांगू नये म्हणून त्यांनी पूर्णाजीच्या नजरेमध्ये माझी इमेजसुद्धा खराब करण्याचा प्रयत्न केला. असं म्हणत काही घटना आता लिहिलेल्या असतात, ज्या घटना कल्पनाला आठवतात आणि कल्पना विचार करायला लागते. तोपर्यंत कल्पना आणि अस्मिता हे सगळं करत असताना तिकडे अर्जुन येतो. अर्जुन येतो आणि मम्मा काय चाललंय तुझं? म्हणजे तू या सगळ्यामध्ये माझ्या रूममध्ये काही शोधाशोध करायला आली आहेस का? कल्पना म्हणते नाही रे, शोधाशोध का करायला येईन, मी तर सगळी साफसफाई करण्यासाठी आलेली आहे. असं म्हणत कल्पना थोडीशी ओशाळते. दुसऱ्या दिवशी कल्पना विचार करते, काही झालं तरी पूर्णाईंसोबत या विषयावरती मला बोलायला पाहिजे. पूर्णाईंचं या विषयामध्ये काय मत आहे हे सुद्धा जाणून घ्यायला पाहिजे. पूर्णाईंचं अजूनही सायलीवरती राग असेल तर कदाचित तो कमी होईल. मग आता त्याच वेळेला नेमकी प्रतिमासुद्धा पूर्णाईला भेटायला आलेली असते. मग कल्पना सांगायला लागते, पूर्णाई मला तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत. मला सायलीच्या रूममध्ये जे काही सापडलं ना ते हे होतं. असं म्हणत ती आता सायलीच्या रूममध्ये असलेली डायरी आता इकडे पूर्णाईच्या हातात देते. पूर्णाई ती डायरी वाचते. त्यावरती कल्पना म्हणायला लागते, आपण सायलीला तसं भरपूर चुकीचंच समजलो. तिने आपल्याला खूप वेळेला सत्य सांगण्याचा प्रयत्न केला, पण अर्जुनने तिला दाबण्याचा प्रयत्न केला. आता आपण हे सगळं अर्जुनच्या बाजूने विचार केला तर त्याने हे सगळं केलं होतं, त्याचं कारणसुद्धा सायलीने डायरीत लिहिलं आहे, ते मी काल रात्री वाचलं. मग आता कल्पना सांगायला लागते, अर्जुनच्या एका मित्राचा एका मित्राला खूप मोठा आता लग्न करण्यापासून त्याने आत्महत्या केली होती. म्हणजे त्याला धक्का बसला होता, त्या मुलीने फसवलं, साक्षीने फसवलं कुणाला, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना. आणि ह्या सगळ्या कारणामुळे आता ती त्याने लग्न न करण्याचा निर्णय घेतला. त्यावरती प्रतिमा सांगायला लागते, पण नंतर अर्जुन आत्ता सगळ्यांसमोर आपल्या बोलत होता की हे त्यांचं नातं खोटं नाही आहे, असं अर्जुन ओरडून ओरडून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत होता. पण आपण आपण कोणीही त्याच्यावरती विश्वासच ठेवला नाही की अर्जुन आपल्याला काय सांगतोय. आपण दरवेळेला त्याला जज करण्याचाच प्रयत्न केला. यावरती कल्पना म्हणते, हो मी खरं तर डायरी ज्या वेळेला वाचली ना तेव्हा दोघांचंही म्हणणं मला कळलं. दोघंजणं जे काही बोलत होते ते समजलं, आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत होते ते सुद्धा कळलं, पण पण मी ना मी त्यावरती विश्वास नाही ठेवला. पूर्णाई म्हणते, प्रतिमा तुझ्या मनात काय आहे? यावरती प्रतिमा सांगायला लागते की मी खऱ्या अर्थाने आता दोघांना एक चान्स देऊ इच्छिते. म्हणजे जर का माझ्या अर्जुनचं लग्नापासून पूर्णपणे मन उडालेलं होतं तर या मुलीच्यामुळे माझा अर्जुन लग्नासारख्या बंधनात तर अडकला, किंवा लग्नासारख्या बंधनात अडकून त्याने या सगळ्यामध्ये लग्न केलं लग्न केलं आणि आता तो तिच्याशी नातं निभावण्याच्या गोष्टी करतोय. कदाचित ही आपल्यासाठी आनंदाची गोष्ट नाही आहे का पूर्णाई? आणि सायली खोटारडी आहे हा एकच आपला कन्सर्न होता. यावरती पूर्णाई म्हणते, खरं सांगायचं तर माझ्यासुद्धा मनामध्ये आता तू जेव्हापासून मी डायरी वाचले ना तेव्हापासून मला हे सगळं आलेलं आहे. पण पण ना मला असं वाटते की तरीसुद्धा आपण ना अर्जुन आणि सायली या दोघांची एक परीक्षा घ्यायला पाहिजे आणि त्याशिवाय आपण त्या दोघांना चान्स देता कामा नये. प्रतिमा सांगते, पूर्णाई तू या सगळ्यामध्ये पॉझिटिव्ह झालीस ना, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मी तुम्हाला सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करते, सायलीने जे केलं ना ते मजबुरीमध्ये केलं, ती सायलीची मजबुरी होती आणि त्या मजबुरीचा अर्जुनने खरं तर फायदा घेतलेला आहे. अर्जुन या सगळ्यामध्ये तिला हे करण्यासाठी भाग पाडलेला आहे आणि म्हणून म्हणून आपण जर का अशा दृष्टीने विचार केला तर अर्जुनसुद्धा तितकाच चुकीचा आहे. पण आपण अर्जुनला तर माफ केलं आहे ना? यावरती कल्पना म्हणते, हो प्रतिमा, तू हे याआधीसुद्धा आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होतास, पण आम्ही आम्ही कुणीही तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला. मला वाटते की आपण सायली अर्जुनच्या नात्याला एक चान्स देऊया. असं म्हणत आता पूर्णाजी अर्जुनला बोलवते. अर्जुन आणि चैतन्याला बोलवल्यावरती मग आता प्रतिमासुद्धा तिकडे असते आणि पूर्णाजी सांगायला लागते, सायलीला या घरात बोलवून घे. कल्पना म्हणते, हो, आणि असं समजू नकोस की आम्ही तिला माफ केलंय, पण आम्ही तुमच्या नात्याला एक चान्स द्यायचं ठरवलेलं आहे. यावरती चैतन्य म्हणतो, असा अचानक बदल झालाय? यावरती कल्पना सांगते, खरं तर मी सायलीची डायरी वाचली, त्याच्यामधल्या काही गोष्टी मला पटण्यासारख्या आहेत आणि जर का आम्ही अर्जुनला या घरात ठेवून एक चान्स देऊ इच्छितो तर आम्ही तिलासुद्धा चान्स देऊ इच्छितो, कारण तिच्यावरती जर का अन्याय होत असेल तर आम्ही तिलासुद्धा एक चान्स देऊ इच्छितो. यावरती चैतन्य म्हणतो, हो, मी सायली वहिनीला सांगेन. यावरती पूर्णाजी म्हणते, हो, पण तिला सांग की तुला हा चान्स दिलाय म्हणजे तुला सुभेदारांच्या घरची सून म्हणून आम्ही एक्सेप्ट केलेलं नाही आहे. हा फक्त एक चान्स आहे आणि या चान्सचा तू कसा वापर करशील ते आम्ही पाहणार. असं म्हणत पूर्णाजी अजूनही अजूनही तिच्याच झोनमध्ये असते की काही झालं तरीसुद्धा सायलीला मी एक्सेप्ट करेन की नाही मला हे माहीत नाही आहे, पण कल्पनाने मात्र तिला एक्सेप्ट केलेलं असतं. तोपर्यंत सायलीला फोन करून आता इकडे चैतन्य सांगतो की तुला पूर्णाजीने घरी बोलवले. त्यावरती आता मधुभाऊ सांगतात, हे बघ, मला त्या घरात तुला पाठवायचं नाही आहे. यावरती कुसुम म्हणते, मधुभाऊ तुम्ही एक विचार करा, आपल्या मुलीचं आयुष्य पूर्णपणे बर्बाद होईल, कारण कारण तिचं लग्न झालेलं आहे आणि ती डिवोर्स करणार नाही, ती असंच मंगळसूत्र घालत फिरणार हे तुम्हाला आत्तापर्यंत कळलं असेल ना, त्यामुळे त्यामुळे तुम्ही एक चान्स द्या. जर ते लोक माघार घेण्यासाठी तयार आहेत तर आपण सुद्धा एक पाऊल मागे येऊया. एक पाऊल मागे येऊन एकदा बघूया तर नक्की आता त्या लोकांच्या मनात काय आहे. तुम्ही तिला पाठवा. असं म्हटल्यावर ती मधुभाऊ पाठवण्यासाठी तयार. आता सायलीचं आगमनाचा दिवस असतो. सगळेजण खूप खुश. आता प्रिया आणि अस्मिता यांचं काही चालत नाही. अर्जुन सायलीला घेऊन आलेला असतो. आज कित्येक दिवसानंतर सायली सुभेदारांच्या घराची पायरी चढत असते आणि सायली एक एक पाऊल घरात येते. पूर्णाजीचा आनंद होतो. खरं तर पूर्णाजीला पहिल्यापासून सायलीवरती प्रेम, आपुलकी, माया या गोष्टी तर असतातच, पण पण आता पूर्णाजीला सायलीचा खरेपणा पण लक्षात आलेला असतो आणि त्यामुळे पूर्णाजी आता सायलीचं स्वागत करते. अस्मिता म्हणते, काय गं तन्वी, आत्तापर्यंत आपण जे काही केलेलं आहे तो सगळा आपला प्लॅनच चौपट झाला. आपण यांना किती समजवण्याचा प्रयत्न केला तरी या लोकांना काही गोष्टी कळाल्याच नाहीत. प्रिया म्हणते, अस्मिता, आता या गोष्टींचा काही उपयोग नाही आहे. मला नाही वाटत या लोकांना आपण गोष्टी समजवू शकतो. यांचं आणि हे आता बघतील काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दोघीजणी उदास असतात, कारण त्याच वेळी कल्पना सायलीजवळ येते आणि सायली, खरंच मला माफ कर. मी तुझं ज्या वेळेला डायरी वाचली ना त्यावेळेला खरं तर चुकी ही अर्जुनची आहे. अर्जुनने या सगळ्यापासून आमच्यापासून गोष्टी लपवल्या. तू आम्हाला खरं सांगण्याचा प्रयत्न करत होतीस, पण मी मी तुला या सगळ्यामध्ये खरं सांगू दिलं नाही. खरं तर मला तुझी माफी मागायची आहे. पूर्णाची सुद्धा मागे उभी असते. तिला पण मनापासून माफी मागायची असते, पण अजूनही पूर्णाचीच्या मनामध्ये एक अढी कायम असते. आणि आता इकडे विमल सांगते, सायलीताई या तुम्ही, पण आता पूर्णाचीची एक अट असते. पूर्णाई सांगायला लागते, थांब तिथेच. अर्जुन, ज्या वेळेला कल्पनाने तुला कॉल केला होता त्यावेळेला सांगितलं असेलच ना की माझी एक अट आहे, ती अट मान्य झाल्याशिवाय तुला या घरात प्रवेश नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, पूर्णाई तुमची कोणती अट आहे? प्रिया विचार करते, काय अट आहे? यावरती पूर्णाई सांगायला लागते, तू या घरात राहायचं आहेस, पण पुन्हा जर का मला असं वाटलं की तुम्ही काहीतरी नवरा बायको असल्याचं नाटक करताय किंवा या सगळ्यामध्ये काहीतरी फसवाफसवी करताय, तर मात्र मी तुला या घरात ठेवणार नाही. कल्पना म्हणते, मला खात्री आहे सायली नाटक करतच नव्हती, ती या घराच्या भल्याचाच विचार करत होती आणि या घराच्या भल्यासाठीच करत होती आणि त्यामुळे मी सायलीला एक्सेप्ट करते, पण तरीसुद्धा पूर्णाईंची अट तू मान्य करून दाखवशील याची मला खात्री आहे. फायनली धूमधडाक्यात सायलीची घरामध्ये एंट्री झालेली आहे.